नमस्कार सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत खूपच चविष्ट झणझणीत अगदी पोळी भाकरीसोबत खाऊ शकेल अशी मस्त भरली मिरची. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आणि कमी तेलात तसेच पोळी भाजीबरोबर खूप छान लागते. चला तर मग पटकन रेसिपी बघूया. सर्वात आधी ह्या मिरच्या छान स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. इथं मी एक पाव मिरच्या घेतलेल्या आहे आणि स्वच्छ धुवून घेतल्यात. साईज जर मोठी असली तर मिरच्या कमी येतात, जर छोटी असली तर जास्त येतात. त्यानंतर अशी मधोमध याला चीर देऊन घ्यायची. लक्षात ठेवा, हलक्या हाताने मधोमध चीर द्यायची आहे, जेणेकरून ही खालून जायला नको. खालून जर ह्याची चीर पडली तर ह्यातलं सारण सगळं बाहेर येतं. म्हणून अशा प्रकारे ह्या सगळ्या मी अशा चिरा मारून घेतलेल्या आहेत.
आता या मिरच्या
मिरच्यांचा मसाला बनवण्यासाठी आपण थोडंसं वाटण बनवून घेऊया, यामुळे टेस्ट छान मस्त आपल्या मिरचीला छान येते. तर थोडंसं असं सुकं खोबरं घेतलेलं आहे, 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे मिक्सरला छान वाटून घ्यायचं. त्यानंतर आता एका प्लेटमध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेऊया. तर इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं हे कूट घेतलेलं आहे. त्यामध्ये लाल मिरची पावडर अगदी 1 चमचाच टाकलेली आहे, कारण मिरच्यासुद्धा तिखट असतात. लाल मिरची पावडर टाकल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही धने जिरे पूड पण टाकू शकता, पण इथे मी फक्त लाल मिरची पावडरच टाकलेली आहे. आता याला थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी आणि थोडासा आतला मसालासुद्धा छान भाजण्यासाठी थोडंसं तेल टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. आता हे छान आपलं सारण असं मिरचीच्या आतमध्ये भरण्यासाठी तयार झालं. आता जिथून आपण मिरचीला कट मारलेला आहे त्या मिरचीमध्ये अशा प्रकारे हे सारण छान मस्त असं भरून घ्यायचं आहे. तर असं छान दाबून भरायचं, पण लक्षात ठेवा मिरची अजिबात फुटू द्यायची नाही खालच्या साईडने, नाहीतर मिरची व्यवस्थित आपल्याला शेकल्या जात नाही. तर वा मस्तच. अशा प्रकारे मी काय केलं, सगळ्या मिरच्या छान मस्त अशा भरून घेतल्यात एक एक करून.
आता ह्या आपल्या मिरच्या इथं रेडी झालेल्या आहेत फ्राय करण्यासाठी. तर एका कढईमध्ये मी 1 चमचाभर तेल टाकून घेतलं आणि हे बारीक केलेलं जे वाटण होतं हे त्यामध्ये टाकून घेतलं आणि छान 1 ते 2 मिनिट याला असं परतून घ्यायचं आहे. तर असे केल्याने आहे ना या मिरचीला छान मस्त एक वेगळाच छान असा फ्लेवर येतो. तर 1 ते 2 मिनिट झालेले आहे. इथे आपल्या मिरच्यासुद्धा रेडी आहे भरून. आता ह्या छान मस्त आपण तयार केलेल्या या वाटणामध्ये टाकून घेऊयात. बघा दिसायला इतका सुंदर झालेल्या आहे आणि मसालाही खूप टेस्टी झालेला आहे. अशा प्रकारे अगदी हळूवारपणे ह्या मिरच्या आपल्याला टाकायच्या आहे, जेणेकरून ह्या आपल्याला अशा फुटू तुटू द्यायच्या नाही आणि अगदी हलक्या हाताने ह्या छान मस्त मिक्स करून घ्यायच्या. तर वा मस्तच, खूप छान मस्त आपल्याला हा जो आपण कोथिंबीर आणि खोबऱ्याचा मसाला टाकलेला आहे तो सुद्धा याला लागायला पाहिजे, म्हणून अगदी हलक्या हाताने याला मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून मस्त 6 ते 7 मिनटं मंद आचेवरती याला शिजू द्यायचं आहे. मध्ये मध्ये याला पुन्हा पुन्हा हलवत राहायचं आहे, नाहीतर खालच्या बाजूने हा पूर्ण जळून जातील. लक्षात ठेवा, मंद आचेवरतीच ह्या मिरच्या आपल्याला परतायच्या आहेत, मोठ्या गॅसवर अजिबात परतायच्या नाही. तर पूर्ण ह्या तयार व्हायला 7 ते 8 मिनिट लागतात. तर या 7 ते 8 मिनिटाच्या अगोदर मध्ये मध्ये ह्या अशा प्रकारे उघडून छान हलक्या हाताने अशा परतायच्या आहे आणि पुन्हा झाकण ठेवून छान मस्त शिजू द्यायच्या. कडांनी तेल सुटलं आणि मिरच्या थोड्या मऊ झाल्या की समजावं मिरच्या छान शिजल्या. आता गॅस बंद करून घ्यायच्या आणि आता ह्या मिरच्या आपल्या मस्त तयार झालेल्या आहे. तर ह्या मिरच्या गरमागरम भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला खूप छान लागतात. ह्या रेसिपीची मुख्य टीप म्हणजे जर ह्या तुम्हाला कमी तिखट हव्या असतील तर मिरच्या भरायच्या अगोदर यातल्या बिया पूर्ण काढून टाकायच्या. तसेच ह्या मिरच्या भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खूप सुंदर लागतात. तसेच कमी तेलामध्ये अगदी स्वादिष्ट अशा तयार होतात. तुम्ही अधिक याचा जर स्वाद वाढवायचा असेल तर यामध्ये थोडंसं भाजलेल्या तिळाचं कूटसुद्धा टाकायचं, खूपच चविष्ट होतात. तुम्हाला जर ही भरली मिरची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की अजून तुम्हाला कुठल्या रेसिपी बघायला आवडेल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.